नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मामांना अर्णवशी बोलायचं असतं म्हणून आकाशला ते कामानिमित्त बाहेर पाठवतात. त्यानंतर आकाश तिथून निघून गेल्यावर मामा आता अर्णवशी बोलू लागतात की अरे जावई बापूंच्या आपण जे नंदूला पाठवलं होतं ना कोर्टामध्ये त्यांच्या मागावर तेवढ्यातच तिथे राकेश येतो आणि तो म्हणू लागतो, मामा तो नंदू आला होता कोर्टात, पण नेमका मी एका क्लायंटकडे मीटिंगला गेलो होतो. आणि असं बोलून मात्र आता राकेश वेळ मारून नेतो आणि ठीक आहे असं मामा म्हणत तर दुसरीकडे राकेश म्हणतो तुमचं चालू द्या, मी आलोच जरा. तर असं म्हणून राकेश तिथून निघून जातो. दुसरीकडे मामा आता फार टेन्शनमध्ये येतात आणि काय नक्की चाललं आहे ना ते समजत नाही. इकडे अर्णव म्हणतो, हो मामा, खरं तर सगळं आपल्या डोळ्यासमोर घडतं आहे, पण हे कोण घडवतं आहे ना हे शोधून काढलं पाहिजे. या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळायलाच हवी असं म्हणून आता इकडे अर्णव मामांना सांगत असतो आणि मामाही त्याचं म्हणणं ऐकत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता बँकेची माणसं घरावर जप्ती घालण्यासाठी आलेले असतात. हे बघून मात्र आता आत्या आणि घरातील सगळेजण फारच टेन्शनमध्ये येतात. दुसरीकडे अर्णव आलेला असतो. इथे CCTV camera आहे, त्याचं फुटेज मला मिळायला हवं. तर इतक्यात आता ईश्वरी सांगते ते राकेशजींकडे असतं. आता राकेश मात्र फोन उचलतो तेव्हा ईश्वरी म्हणते की ते पाहिजे आहे CCTV footage आणि अर्णव सर आलेले आहे. आणि ते ऐकून मात्र आता राकेशला अजूनच घाम फुटतो. हे घ्या तुम्ही अर्णव सरांशीच बोला असं म्हणून आता ती डायरेक्ट त्यांच्याकडे फोन देते. इकडे मात्र आता राकेशच्या घशातून आवाजच निघत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.